23 एप्रिल. संतांनी लिहिलेले ग्रंथ हे त्यांच्या मृत्यूपत्रासारखे आहेत. आजवर सृष्टीत अनुकरणाने सर्व होत आले आहे. आपल्याला आपल्या परीने जो मोठा वाटतो त्याचे अनुकरण करण्याचा आपण प्रयत्न करतो. जगात नाना प्रकारचे लोक असतात. जगातील सर्व सुख आपल्याकरिताच आहे, कशाचेही आपल्यावर बंधन नको असे एकजण म्हणतो. दुसरा म्हणतो शास्त्राप्रमाणे राहावे व आपले हित साधावे, कोणाचेही नुकसान करू नये. तिसरा म्हणतो लोकांचे नुकसान झाले तरी चालेल, आपले हित साधावे. तर चौथा म्हणतो प्रपंच परमार्थाची पायरी आहे व भगवंत आपला कसा होईल हे पाहावे. एकंदरीत कोणीही माणूस असू द्या, मी आनंदात असावे असे प्रत्येकाला वाटते. ज्याला पुढे जायचे नसते तोच मतांच्या गलबल्यात पडतो. ज्याला काहीतरी विशेष साधायचे आहे तो नाही यात सापडत. तुम्हाला असे वाटते काय की नाथांनी व समर्थांनी ज्ञानेश्वरीची पारायणे करून नंतर आपले ग्रंथ लिहिले? संतांना ग्रंथ लिहिण्याची मुळीच हौस नसते. नाईलाज म्हणून ते ग्रंथ लिहित असतात. त्यांचे ज्ञान स्वतंत्र असते व ते साक्षात भगवंतापासून आलेले असते. त्यामध्ये अर्थात मागील ग्रंथकारांनी सांगितलेल्या काही गोष्टी येणारच. संतांनी लिहिलेले ग्रंथ हे त्यांच्या मृत्यूपत्रासारखे आहेत. आपले मुलगे चांगले वागतील अशी ज्या बापाला खात्री वाटते तो कशाला मृत्यूपत्र लिहील? तशी खात्री ज्याला नसते तो नाईलाजाने मृत्यूपत्र लिहितो. त्याचप्रमाणे संतांनी हौसेने किंवा विद्वत्ता दाखविण्यासाठी ग्रंथ लिहिले नाहीत, तर आपल्यासारख्या जडजीवांचे कल्याण व्हावे ही तळमळ त्यांना होती म्हणून त्यांनी ग्रंथ लिहिले. अशा ग्रंथांची पारायणे करायला सांगितली तर तेच तेच काय वाचावे असे आपण म्हणतो. याला काय करावे? पोथी, पुराणे, सत्पुरुषांचे ग्रंथ यांचा आपल्या जीवनाशी निकट संबंध असतो. असल्या ग्रंथांमध्ये ज्याचा व्यवहारामध्ये उपयोग करता येतो असा वेदांत सांगितलेला असतो. परमार्थ न ऐकणारा दोषी आहे, पण तो ऐकत नसताना त्याला सांगणारा त्याहूनही दोषी समजावा. हा दोष पत्करूनही संत जगाला परमार्थ सांगत असतात, त्याचा फायदा आपण करून घ्यावा. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: विकल्पांनी आपले लक्ष ओढून घेतले तर नावडीने लक्ष द्यावे, पण आपले नाम सोडू नये. जय श्रीराम.